चॅनलला. मी सर्प मित्र Vishal Gaikwad. तर आपल्याला एका सामनगावमधून एका वानराच्या पिल्लाचा कॉल आला होता. तर आपण तिथं चाललो आहे मित्रांनो. त्याला काय झालं काय नाही तर तिथे गेल्यावरच कळेल. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, आपण त्याला कसं रेस्क्यू केलं तर तुम्हाला सगळं दिसेलच. चालू करूया.
सामनगाव. मित्रांनो बघा, आम्ही सामनगाव मध्ये आलेलो आहे. तर माकडाला काल रात्रीपासून काय झालं त्यांनाच नाही माहिती आहे. तर इथं त्यांनी आम्हाला बोलवलेलं आहे त्याला रेस्क्यू करण्यासाठी. तर काल रात्री त्यांनी त्याची ट्रीटमेंट वगैरे सगळी केली. तर आता त्याला आम्ही घेण्यासाठी आलेलो आहोत, बघू शकतात. ए बच्चे, सामनगाव हेच आहे का? सामनगाव आहे का? कुठे आहे का सामनगाव? सामनगाव. यस, बरोबर. स्टॉप स्टॉप. मामा, कोल्हेची गिरणी कुठे? कोल्हेची गिरणी तिकडे खाली का? थांब बंद कर. कोल्हेची गिरणी कुठे भाऊ? ठीक आहे. आपण आलेलो आहे इथं. तर ते मामा येत आहे बाहेर आता. मामा, हा ते माकडाचं पिल्लू कुठे? या ना इकडे आई. मग लेट झालं वाटतं राव. इकडे इकडे केला होता फोन, घरी पाठवतो म्हणून. जाऊ का आतमध्ये? हा, कडी लावलेली.
काय झालं? काय झालं? हं? बघा मित्रांनो, माकडाचं पिल्लू इथं पडलेलं होतं. काल रात्री त्याची ट्रीटमेंट वगैरे केलेली आहे. तर काय झालं, त्यांनी हात वगैरे सोडलेले होते वाटतं. तर आता आम्ही त्याला दवाखान्यात वगैरे नेतोय. मावशी जातो म्हणलं ते तर. हा हो डॉक्टर साहेब.
त्याच्यात पण नाही पण ते पण हा होतं ना.
हो रिकवर होईल ना? त्याला झालेलं काय आहे काही
ताप आली ना, तापीमुळेच झालेले.
तापीमुळं असं झालं? हा तेव्हा चालतं नाही याला.
माणसासारखी ताप असते त्याची.
हो
तीन एकशे तीन त्याला ताप
मग सलाईन ताप येऊन सलाईन लावायला जमते की
चालते. नॉर्मल नॉर्मल खाण्याच खाण्याच पिण्याच नाही म्हणलं मग त्याला काय पर्याय त्याला.
ते प्यायला दूध पाजलं ना असं इंजेक्शन मध्ये प्यायला लागलं, मग तसं पाजलं.
त्याचे
हे काय हाताला इथं लागलं काय तर काय आलं
ठेंगा पण दिसायला रे.
घेतो आणि आहे ना है ना.
नका किती वाढेल तिथे
हा चल, कुठं लावायची इथं? हम्म.
राहतो ना घेते
भार्गव काय करवी बाळा? गोट्या कोण ठेवल्या अशा?
मी टाकतो नका असं करू. एक काम करते, अटकून तिथं या कुंटाला दे अटकून. इकडे इकडे
मी त्या काडीनं वरती इकडं इकडं बघ भार्गव सलाईन लावतो लावायची.
काय नाही ना आपल्याला.
काहीतरी चावायला लागलं मला, खाली लई जोरात चावायला लागलं तिथं पायाला.
कधीपासून सहनशक्ती होती म्हणून त्याला काही नाही झालं. आज अं, काय बाबा कुठं नाही काम नाही तर जाऊ दे, काही होत नाही त्याला. एखादं डेट मारून टाकलो ना बरं. हा हा. हे कुठे आहे रे? काय नाही, कुठे? हा.
काय
शांत बसला ते. मग गरम नाही झालं.
तुम्हाला वाटलं उड्या मारू.
हम्म.
शांत आहे ते एकदम.
झोपला ते आता. काय नाही रे, झोपला.
पिकावर होईल ना.
होतो ना.
हा,
ताप उतरले पाहिजे त्याचे. त्याने एवढं डायल्यूट करायचं नाही.
ताप उतरायचं असेल ना तुमच्याकडे काहीतरी.
ते सोडून ते ते उलटी किती केली का नको सोडून.
उलटी बिलटी काही नाही केली. दूध पाजलं होतं त्याला, काय पाजलं?
फोटो काढायचे का? हा.
उभा घेऊ.
हा, उभा घे. सगळ्यात आला पाहिजे. काय आलं?
माझं माझं बंद कर मग सध्याला.
काल तू आपल्या आयुष्यात ते यांच्या घरी तुला त्या बायाच्या घरी हं?
कोणाच्या घरी? कोणा? कधी?
ते डी फाईव्ह लावली होती.
सोबत ते डी फाईव्ह कोणाच्या घरी काही ठेवत नाही. चालेल, लोकांचं आणायचं.
अरे ते माणूस एवढं पित होतं, मला चारदा पाडायला आणलं ते.
कसं काय?
पिल होतं ते लय.
पहिले फ्रेश कर वरून शिरिंज. कसं काय लय पेल होतं.
हो, मला म्हणे रिक्षानीच जा म्हणे.
हम्म.
हो ना.
अरे त्याला घराच्या बाहेर नाही निघू दिलं त्या ना बरं याच्यात घे.
पडलं होतं रात्री करंट लागून सामनगावला.
इकडं.
इथं नाही ठेवायला लागलो मी, इथं नाही ठेवलं आता, इथं ठेवलंच नाही मी.
देवरून टाकू.
याच्यात ठेवायचंच नाही पिंजऱ्यामध्ये. पिंजरा जेव्हा घरात जाईन तेव्हाच आतमध्ये. आता आता रूममध्ये ठेवलं होतं, रूममध्ये ठेवीन त्याला. गाड्या किती लावल्या. शांत मागवाय.
तर मित्रांनो बघा, आपण वानरचं पिल्लू घरी आणलेलं आहे. तर माझ्या वाईफने एकदम अचानकमध्ये बघितलं तर तिला असं थोडं वेगळंच वाटलं. म्हणजे असं काय म्हणजे छोटंसं पिल्लू होतं ना ते, कधी आणलेलं नव्हतं एवढं छोटं पिल्लू घरी. तर त्याला म्हणजे करंट बसला होता का काय झालं होतं, त्यामुळं काही कळालं नाही. पण रात्रीपासनं पडलेलं होतं, तर त्यांनी घरामध्ये उचलून ठेवलं होतं, ते तर तुम्हाला माहीतच आहे.
क्लोन तयार करतो.
तर बघा मित्रांनो, मी त्याला घेऊन बसलो आता आणि ते काय मला सोडायचं नाही, बघते नुसतं जवळजवळ येतं आहे.
त्यांच्या मोबाईलमध्ये लॉगिनच नाही ठेवायचं.
तर खूप आहे, क्यूट आहे ते. पण आता बघा, आपण त्याची पूर्ण ट्रीटमेंट वगैरे करूया मित्रांनो. आपल्याकडून जेवढं लवकर होतं आहे तेवढं लवकरात लवकर त्याला आपण नीट करायचा प्रयत्न करू. तर व्हिडिओ बघा मित्रांनो, पूर्ण स्किप करू नका. आणि मी इथं ॲडिओ का चालू केला, कारण की इथे एक म्हणजे घरामध्ये मी छोट्या मोबाईलमध्ये एक सॉन्ग लावलेलं होतं आईनी, तर ते आलं तर त्याला कॉपीराईट पडत होतं बघा मित्रांनो व्हिडिओला. त्यामुळं आता मी व्हॉइसवर केलेला आहे व्हिडिओ आणि थोडी सॉन्ग पण टाकले आहे. तर बघा मित्रांनो व्हिडिओ.
हम्म हम्म हम्म.
थांब थांब, तू व्हिडिओ
हम्म. हो, पोहे न ते काय म्हणतात हे नाही का ग.
शेपूट नाही, राहू दे शेपूटवर.
हो हो.
घे ना.
त्याला मागवा डॉलर.
किती आहे ना? राहू दे तसंच पाणी टाकू त्याच्यात.
ला छोटू, खाली बैस ना. इकडं लाव, इकडं.
तोंडावर नको लावू रे, घाबरायला लागलं तो. शेपटीवर
थोडा इथं सगळे कुत्र्याचे केस केस आणि खाली बस खाली बस करते आंघोळ केल्यावर.
कसं काढायला लागले काय माहिती. व्हिडिओ काही कशातच नाही, लाईफ मध्ये काहीच करू शकत नाही. काही मला बटन दाबायचं, थोडं हे वाढवायचं, ब्राईटनेस मला.
वाढवायली ना एक हातान करायला तरी.
हा, एका हातात.
हम्म.
ए, लाव इकडं. तिच्या अंगावर लाव. बस बस झालं. खा खा. उलटी करतोय ते.
हम्म?
उलटी करायला लागलं खाल्ल्यावर.
कोण? आमची वहिनी डायरेक्ट फोनच करते,
हम्म.
चॅटिंग बिटिंग नाही करत आहे ना दादा.
तसंच घे फक्त तोंडात.
हम्म.
वडताना जवळ घे थोडं. इकडून घे. जवळ नाही तो इथे ना.
हाजऱ्या.
हम्म. असं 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 पकड. आता आता हम्म. काय खायला घेतलं ते? छोटू, ती पाण्याची बॉटल घे कोपऱ्यात.
मामी बाजूला.
कोपऱ्यात. हा, तीच तीच. आता ते ठेव बाजूला. ती पाणी बॉटल घ्या. जवळ आहे थोडं.
येते का?
हा, जवळ आहे थोडं. खाली घे थोडी बॉटल. टाक ना, नीट टाक ना पाणी. आहे ना? एनर्जी ड्रिंक आणतो मी तुला आता. पाणी केळ दाखव माझ्या हातावर टाकतो. तू याला पकड आता, पाणी बघ. इथं एक पेशल घ्या. धर त्याला आता. जवळ घे, मांडीवर बसून येतो.
हम्म.
असं.
अरे पेत रे पाणी ते आता बाप रे बाप. हा,
हम्म
किती मस्त पाणी पिऊ राहिलं ते.
हम्म दाब बॉटलला, दाब थोडं.
ते बघा, बॉटल दाबून तोंड घालते.
ठेव तिथं. सर होईन का ते ठीक?
करू आपल्या हातात काय प्रयत्न करणं.
प्रयत्न तर करणार.
बाकी त्याच्या शरीराला पण साथ दिली पाहिजे ना, मेडिसिनवर पडेल असं.
हम्म ते पण आहे.
किती पाण्याची.
पकड ना त्याला.
ते सोडा तुम्ही, वरचा हात सोडा.
हलू देऊ नका त्याला.
नाही ना, पोलीस इंजेक्शन. पाठीमागं थोडं. मीठ बीट असेल तर.
शॉर्ट शॉर्ट काढू ना.
नाही, थोडं हा.
तर मित्रांनो, आपण खूप वाचवण्याचा प्रयत्न केला तरी पण छोटं वानराचं पिल्लू वाचलं नाही मित्रांनो. तर आपण त्याचे पूर्ण अंतिम संस्कार केलेला आहे. आणि तर बघा मित्रांनो, असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि बघा व्हिडिओनी काय होतं मग मित्रांनो की सगळ्यांपर्यंत पोहोचतं की कसं म्हणजे कुठे पण वानराला काही झालं तर लोकांकडे नंबर नसतो की आपण याचं काय करावं काय नाही, त्या त्या त्यामध्ये त्याचा जीव पण जातो. मग कोणाला काही माहीत नसतं त्याची मदत करणार कोण आहे काय. त्यामुळे आपण आपला नंबर इथं यूट्यूबच्या चॅनलमध्ये टाकलेला आहे. जर कोणाला लागला तर तिथून नंबर घ्या आणि कुठे काही असं आढळल्यास तर बिलकुल कॉल करा. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच सांगा.